घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मंगळवेढा तालुक्यातील 24 गावांना पाणी देण्यासाठी मंगळवेढा उपसा सिंचन योजनेस मंत्रिमंडळाने सुधारित मंजुरी दिली आहे. पहिल्या टप्प्यातील काम करण्यासाठी 760 कोटी रुपयांची निविदा शुक्रवारी निघाली. मंगळवेढा तालुक्यातील 24 गावांना पाणी मिळावे अशी मागणी होत होती, मात्र याकडे शासन दुर्लक्ष करत होते. म्हणून 24 गावातील नागरिकांनी आगामी लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला. तसेच कर्नाटकमध्ये जाण्याची घोषणा केली. यामुळे राजकीय खळबळ उडाली आहे. आमदार समाधान आवताडे यांनी पुढाकार घेऊन शासन दरबारी ही योजना मंजूर व्हावी म्हणून पाठपुरावा केला, यास यश आलंय. शासनाने बुधवारच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंगळवेढा उपसा सिंचन योजनेस मंजुरी दिली आहे. आता या योजनेतील शुक्रवारी याबाबतची निविदा वर्तमानपत्रात प्रसिद्ध झाली. पहिल्या टप्प्यातील काम करण्यासाठी 760 कोटी रुपयांची निविदा काढण्यात आली आहे. तेलेवाडी येथून बंदिस्त नलिकेद्वारे पाण्याचे वितरण करावयाचे आहे. मंगळवेढा उपसा सिंचन योजनेस शासनाने गती दिल्यामुळे शेतकऱ्यांतून समाधान व्यक्त होते. 24 गावचा समावेश आहे. यामध्ये 18,000 हेक्टर जमीन सिंचनाखाली येणार आहे. हे काम 3 टप्प्यात पूर्ण होणार आहे. ऑगस्ट 2022 मध्ये पार पडलेल्या पावसाळी अधिवेशनात देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवेढा उपसा सिंचन योजनेच्या सुधारित प्रस्तावास मंजुरी देत असल्याचं म्हटलं होतं. त्यानंतर आमदार समाधान आवताडे समर्थकांनी मोठा जल्लोष केला होता. आमदार आवताडे यांच्या मंगळवेढ्यात भव्य सत्कार सोहळाही पार पडला होता. मात्र पुढे याबाबत कार्यवाही होत नसल्याने 24 गावचा पाणी प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. आता बुधवारी मंत्रिमंडळाची मंजुरी तर आज थेट कामाच्या पहिल्या टप्प्याचे टेंडरही निघाल्याने मोठे समाधान व्यक्त होत आहे. काल मंगळवेढ्यात आमदार समाधान आवताडे यांचा पुन्हा सत्कार करण्यात आलाय. राजकारणासाठी लोकसभेच्या तोंडावर मंजुरी देऊन लोकांना दिशाभूल करण्याचा प्रयत्न आहे अशा टीका विरोधकांनी केल्या. मात्र मंजुरीनंतर दुसऱ्याच दिवशी टेंडर पब्लिश झाल्यामुळे विरोधकांना चपराक बसली असून काही दिवसात या योजनेचं काम खरंच सुरू होणार असल्याचा विश्वास दुष्काळी भागातील जनतेला वाटू लागलाय, अशी प्रतिक्रिया आवताडे समर्थक व्यक्त करू लागले आहेत.
मंत्रालयामध्ये रात्री 12 वाजून 50 मिनिटांना टायपिंग चालू झालं आणि सकाळी 10 वाजता त्याचे सगळे नोट तयार करून सर्वांच्या तिथल्या सेक्रेटरी, अंडर सेक्रेटरी, जलसंपदा विभाग यांच्या सगळ्या सकाळी 10, 10:30 पर्यंत सह्या झाल्या आणि 11 वाजता मी फडणवीस साहेबांच्याकडे गेलो. त्यावेळेला सेक्रेटरी तिथंच होते, त्याला तुमची फाईल घेऊन आले आणि त्यावेळेला आम्ही म्हटलं चला दोघंही मिळून जाऊ आणि देवेंद्रजींनी माझ्यासमोर कॅबिनेटला घेण्यासाठी सही घेतली आणि देवेंद्रजींनी मला सांगितलं तुम्ही काळजी करू नका की या ठिकाणी आपण नक्कीच या योजनेच्या आज मार्गी लागल्या. मी त्यावेळेला साहेबांना विनंती केली, साहेब परत कॅबिनेट नाहीये, ही एकमेव कॅबिनेट आहे आणि या कॅबिनेटमध्ये मला तुम्ही मंजुरी कॅबिनेटची देताय, परंतु या मंजुरीवरती या ठिकाणी माझा विश्वास तुमच्यावरती आहे, परंतु मला अत्यंत जलद गतीने काम चालू झालं पाहिजे. मला त्यावेळेला देवेंद्रजी कॅबिनेटला भाग म्हणून गेलो, मी त्यांना कॅबिनेट पर्यंत सोडायला गेलो, कॅबिनेटच्या दरवाजापर्यंत सोडायला गेलो आणि मला माझ्याकडे बघितलं आणि हसलं. हसल्यानंतर मला ते कुठे मेसेज टाकला की subject approve by the cabinet congratulation, म्हणजे फाईल मंजूर झाली आहे. मी फडणवीस साहेबांना 1:45 मेसेज टाकला की साहेब जरी हे झालं तरी या टेंडरची मान्यता आपल्या स्तरावरून द्यावी लागणार आहे. तर साहेब म्हणजे करून देतो. करून देतो म्हटल्यानंतर मी बाहेर आलो, कॅबिनेट संपली, मी तर बाहेर गेलो, तर कॅबिनेट संपल्यानंतर साहेब आपल्या दालनात गेले. पण दालनात गेल्यानंतर म्हणजे माझे सुद्धा त्या ठिकाणी पाहावं होते आणि त्यावेळेला मी साहेबांचे पाय धरायला गेलो तर साहेबांनी मला मिठी मारली, आणि आपण दिलेला शब्द कुठे सोडत असतो म्हणजे आपण 100% पूर्ण करणार. आणि योजना तर मंजूर केलीच केली, पैशाला सुद्धा या योजनेला कमी पडू देणार नाही. आणि त्या योजनेचं टेंडर फ्लॅश करायचं काम त्या ठिकाणी आजच्या आज करा म्हणून त्या ठिकाणी सांगितलं. आणि आताच मी ज्यांच्या घरामध्ये फोन करत होतो, दीपक कपूर म्हणून चीफ सेक्रेटरी, त्यांना मी फोन करत होतो, सर्व पत्रकार मित्र माझ्याबरोबर आले, त्याच्या सर्व मी स्पीकर फोन केला की साहेब त्याला परत मान्यता घ्यावी लागते, ती कॅबिनेटची मान्यता आली, टेंडर फ्लॅश करायला परत मान्यता घ्यावी लागणार आहे. तर आता टेंडर फ्लॅश करायची मान्यता साहेब तुमच्याकडे आहे, तुम्ही द्यायला पाहिजे. अहवालामध्ये टेंडर करायची फ्लॅश मान्यता ही रात्री मी मागवून घेतली, माझ्याकडून डीसीएम साहेबांना पाठवलं, डीसीएम साहेबांकडून आता येईल आणि डीसीएम साहेबांकडून एकदा आले, मी एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर ईडी त्यांना ती नोट पाठवतो आणि जमलं तर आज संध्याकाळी किंवा दुपारपर्यंत ही न्यूज टेंडरची न्यूज फ्लॅश होईल. कामाला ते वर्षाच्या आत आपण कसं करायचं त्याचं सुद्धा नियोजन, कारण आपण बघतोय एक वर्षाच्या आत आपलं काम कसं होईल त्याकडे आपण नक्कीच बघूया. खऱ्या अर्थाने या योजनेच्या म्हणजे ही योजना होत असताना अत्यंत महत्वाकांक्षी योजना आहे. त्या योजनेमध्ये सर्वांनी म्हणजे या तालुक्यातील जनतेने असतील तर या पंढरपूर मंगळवेढ्यातल्या सर्व जनतेने आज आपण बघतोय की या गावाच्या पाण्यावरती सगळ्यांची भावना आपल्या आज त्या ठिकाणी होती. आता जसं गावाने म्हणलं की मी काशी गाव आहे, परंतु माझी भावना आहे की या दुष्काळ भागाला पाणी मिळालं पाहिजे, असे सर्व पंढरपूर मंगळवेढ्यातल्या जनतेची भावना आहे. ते केले, पाणी आंदोलन केले, उपोषण केले, या ठिकाणी बहिष्कार केले, अनेक मोर्चे काढले, परंतु या योजनेला करत असताना यश आलं नव्हतं. पण आज खऱ्या अर्थाने या योजनेला एक चांगल्या पद्धतीचे यश आलं. येणाऱ्या काही दिवसामध्ये या ही योजना पूर्ण होऊन आज ही योजना होत असताना आपण योजना काय आहे हे सुद्धा आता बऱ्याच लोकांना माहीत असेल नसेल मला माहीत नाही, परंतु योजना अशी आहे की गुंजे गावाच्या.